मित्र हो नमस्कार. मी आता आहे लातूरच्या पत्रकार भवनामध्ये. या पत्रकार भवनामध्ये
ओम म्हणण्यासाठी खोल दीर्घ श्वास आत,
आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम चालू आहे आणि ह्या हॅपीनेस प्रोग्राममध्ये लातूरमधली एवढी मोठी मंडळी कोर्स घेत आहेत.
परत एक श्वास आत, आणखीन एक श्वास आत.
ही सगळी मंडळी आता ध्यानस्थ बसलेली आहेत, ध्यान करतायत. हा सुद्धा एक प्रकारचा स-, स-, सत्संगच आहे, पण या कोर्सचं नाव मात्र हॅपीनेस प्रोग्राम असं आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग आता भारतापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, आता आर्ट ऑफ लिव्हिंग परदेशामध्येही गेलेलं आहे. आणि याच्यामुळं एक तर आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, दुसरी गोष्ट आत्मिक बल वाढतं, तिसरी गोष्ट आपल्या फुफ्फुसांचं काम चांगलं चालतं, तिसरी गोष्ट फुफ्फुस चांगलं चाललं की शरीर चांगलं चालतं. यामुळं या ध्यानाला अत्यंत महत्त्व आहे आणि गुरुजींनी हे ध्यान लोकांना शिकवलेलं आहे. यांचे लातूर लातूरकरावर तर आहेतच आहेत, पण सबंध देशावरती अत्यंत मोठे उपकार आहेत. आता बाबरी मस्जिद आणि राम मंदिर याचा जो वाद सुरू आहे, त्या वादामध्ये जे तीन मंडळ लोकांची समिती नेमली गेलेली आहे त्यामध्ये रविशंकरजी आहेत, याचा सर्वांनाच अभिमान वाटतो. सर, आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक आहात. रिस्पॉन्स लातूरमध्ये कसा आहे?
लातूरमध्ये खूप छान रिस्पॉन्स आहे. लोक आरोग्याविषयी आता जागृत झालेले आहेत.
जी जी
सुदर्शन क्रिया, ध्यान, प्राणायाम, योगासनं याच्याकडे लोकांचा आता ओढा आहे. खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
ओढा आहे.
आता या बॅचमध्ये आपल्याला पासष्ट लोकांनी सहभागी नोंदवलेला आहे.
अच्छा. जी.
असं आमच्या दर महिन्याला दोन तीन वेगवेगळ्या ठिकाणी बॅचेस होतात.
हां हां
त्याचे आम्ही फॉलोअप वर्ग घेतो. शहरामध्ये सव्वीस ठिकाणी हे फॉलोअप आपले चालू आहे.
अच्छा, धन्यवाद.
खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
शेवटी तुम्ही जी जी भस्त्रिका जे करता ते एकदा करून दाखवा.
बसून करा, बसून करा.
वज्रासन, वज्र वज्रासन हो, लवकर फास्ट. भस्त्रिकेसाठी पोझिशन घ्या. बंद हलक्या मुठी खांद्याच्या बाजूला. एक साधारण दीर्घ श्वासात आणि बाहेर. साध्या श्वासाने जोश के साथ काउंटिंग सोबत. In one, in two, in three, in four, in five, in six, in seven, in eight, in nine, in ten, in eleven, in twelve, in thirteen, in fourteen, in fifteen, in sixteen, in seventeen, in eighteen, in nineteen. आणि विश्राम.
तायांनो मायांनो, तुमचे तुमच्यापैकी कुणी या कोर्सबद्दल बोलू इच्छितं का?
डोळे उघडू शकता?
बोलाल?
कोणीतरी अनुभव सांगा
कुणी सांगा काय चांगलं वाटतं काय. मी तुम्हाला अडचणीमध्ये आणणार नाही, मी तुम्हाला कसलाही विचित्र प्रश्न विचारणार नाही, मी चांगलंच बोलणार आहे आणि तुम्ही थोडक्यामध्ये दोन तीन वाक्यात जरी बोललात तरी चालेल. को कोणी बोलतं? Please come, anybody.
हा,
या या ताई या.
तुम्हाला अनुभव कसा वाटतो सांगा.
म्हणजे तुमच्या बॅकग्राऊंड सगळे लोक आले पाहिजेत. ताई, आपण हा कोर्स करताय, काय अनुभव आहे आपला?
सर खूप छान वाटतंय, आनंदी वाटते जीवन.
आनंद वाटतंय. या कोर्समुळं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही फरक पडला आहे असं वाटतंय का?
हा पडलाय सर राग, खूप राग येत होता मला, राग यायचा कमी झालाय थोडासा.
Very good, very good. हा कोर्स मी दोनदा केला पण माझा राग काय कमी झालेला नाही, दुप्पट वाढला आहे.
माझा झालाय सर, छोट्या छोट्या गोष्टींहून मला खूप राग येत होता.
बरं, आता याच्यामुळं शारीरिक फायदा काय होईल असं वाटतं तुम्हाला?
स- आनंद.
आनंद आहे.
हं,
तुमचं शरीर यामुळं सुदृढ होईल, श्वसनक्रिया जी माणसाची मुख्य क्रिया आहे ती पण सुधारेल, बरोबर आहे?
हं. वजन कमी करायची थोडीशी मदत होईल.
वजन कमी होईल. ठीक आहे. काय नाव आपलं?
प्रियंका जाधव.
प्रियंका जाधवजी, आज आपण या कोर्समध्ये आम्हाला या लाईव्हसाठी जो वेळ दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांना माझा प्रणाम, नमस्कार, जय हिंद, good morning, thank you. Ravindra Jagtap, aajlatur, Latur लाईव्हसाठी पत्रकार भवन, लातूर.